डॉक्टर अब्दुल कलामांनी सांगितलेले यशाचे आठ मंत्र जे तुम्हाला नक्की यशस्वी बनवतील. नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रत्येकजण काहीतरी संकल्प ठरवतो. येत्या वर्षात आपण जास्तीत जास्त पैसे कमवावेत, यशस्वी व्हावं असं वाटतंच, पण प्रयत्न कमी पडतात. वर्षाअखेरीस असं वाटतं की आपण काहीच केलं नाही. तसं होऊ नये म्हणून माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉक्टर A P J Abdul Kalam यांनी सांगितलेले यशाचे आठ मंत्र कायम लक्षात ठेवा. मेहनत करणं आपल्या हातात असतं, त्यात कमी पडायचं नाही. एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही म्हणून प्रयत्न करणं सोडायचं नाही. फळ नक्की मिळतं, मात्र आपला संयम कधीही सोडायचा नाही. कोणतंही यश मिळवल्यानंतर तुम्ही त्या यशाचा आनंद घेत बसलात तर दुसरं यश मिळू शकणार नाही. त्यामुळे पुन्हा मेहनत करा, यशाने हुरळून जाऊ नका. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी स्वप्न पाहणं फार महत्त्वाचे असते. झोपेत पडतात तीच खरी स्वप्न नव्हे, आपल्याला झोपू देत नाही अशी स्वप्न म्हणजे खरी स्वप्न. जीवनात अपयश येणंही गरजेचं असतं, कारण अपयश आल्याशिवाय आपण पुन्हा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत नाही. सूर्याचा प्रकाश दिसतो, त्याचा सदा सर्वदा आगीत जळणं उजळणं दिसत नाही. त्यामुळे आपल्यातील प्रयत्नांची आग कायम शाबूत ठेवा. कोणत्याही यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी सामर्थ्य असणं फार महत्त्वाचे असते. ती क्षमता कमावणं अतिशय महत्त्वाचं. शिकत राहा. आपल्या आयुष्यातले दोन सगळ्यात मोठे शिक्षक, वेळ आणि आयुष्य. जीवनात वेळेचा सदुपयोग करा. आत्मविश्वास आणि मेहनत अपयश नावाच्या आजारावर उत्तम औषध आहे. या औषधाने तुम्ही तुमच्या आयुष्यात सफल बनू शकता. हे होते अब्दुल कलामांचे sundar vichar. कसे वाटले कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.